खडकवासला परिसरात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेतर्फे आयोजित उज्जैन महाकाल यात्रेतील 3000 महिला भगिनींना ओळखपत्र वाटप कार्यक्रम उत्साहात पार पडला. यावेळी पुणे शहर संपर्क प्रमुख आमदार सचिन अहिर यांनी खडकवासल्याचे श्रावण बाळ म्हणून ओळखले जाणारे संदीप भाऊ मते पाटील यांचं कौतुक करत नागरिकांना त्यांच्या पाठीशी उभं राहण्याचं आवाहन केलं. अहिर म्हणाले की संदीप मते यांच्या लोकाभिमुख कामांमुळे त्यांच्या नेतृत्वाचा ठसा उमटला असून खडकवासल्याला परिश्रमी आणि जनतेसाठी झटणारा युवा नगरसेवक मिळेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. या कार्यक्रमात संदीप मते यांनी एकूण 10,000 महिलांना उज्जैन महाकाल दर्शन घडवण्याचा संकल्प जाहीर केला.
छत्रपती शिवाजी महाराज की.
महाकाल यात्रा हा माझा जनसेवेचा संकल्प आहे. आजवर 80% समाजकारण आणि 20% राजकारण या तत्वावर काम केलंय, असं ते म्हणाले. सदर कार्यक्रमात पुणे शहर संपर्क प्रमुख आमदार सचिन अहिर, महिला संपर्क प्रमुख व माजी महापौर स्नेहलताई आंबेकर, राज्य संघटक वसंत तात्या मोरे, शहर प्रमुख संजय मोरे, गजानन थरकुडे, जिल्हा प्रमुख प्रकाश भेगडे, संजय काळे, माजी नगरसेवक बाळासाहेब धनवडे, ज्योती गाडे, अनिताताई इंगळे, काका चव्हाण, भरत कुंभारकर, संतोष गोपाळ, अविनाश बलकवडे, रवी मुजुमले, बुवा खाटपे, पोपट चोरघे, डॉक्टर नंदकुमार मते, तृप्ती पोकळे, गोकुळ करंजावणे आदी मान्यवर उपस्थित होते. तसेच राष्ट्रवादी काँग्रेसच्या लक्ष्मीबाई मते व शारदाताई मते यांनी शिवसेनेत प्रवेश करून महत्त्वपूर्ण राजकीय संदेश दिला.
शिवणे, खडकवासला, धायरीपाट या प्रभागामध्ये आपण उज्जैन महाकाल यात्रेसाठी, या उज्जैन महाकाल यात्रेसाठी आपण 10,000 महिलांना या उज्जैन महाकाल यात्रेसाठी घेऊन जाण्याचा संकल्प केलेला आहे. भाऊ, कालपर्यंत 5300 महिलांची नोंद आपल्याकडे झालेली आहे. येत्या 28 तारखेला दुपारी 3 वाजता आपण 3000 माता भगिनींना या ठिकाणाहून उज्जैन महाकालसाठी घेऊन जात आहोत. समाजासाठी आपण कमवलेला पैसा समाजासाठी काहीतरी करणं गरजेचं आहे, या भावनेतनं मी यात्रा आयोजित केलेली आहे. मी या अगोदर देखील तुळजापूर, पंढरपूर, अक्कलकोट, शिखर शिंगणापूर अशी 1500 महिलांची यात्रा 2022 सालामध्ये केली होती. राजकीय पदे भाऊ येतात जातात, निवडणुका येतात जातात, परंतु या माता भगिनींचा स्नेह, नातं माझ्याशी कायम टिकलं पाहिजे या भावनेतनं मी यात्रा करत आहे. भाऊ, मी अत्यंत सामान्य परिस्थितीतनं हे सर्व करत आहे.
एकेकाळी पाहिलं, 2002 साली भाऊ मी कॉलेजला असताना, कॉलेज जीवनामध्ये काम करत असताना शाळेचा पास काढायची माझी परिस्थिती नव्हती, माझी स्वतःची सायकल नव्हती. अशा परिस्थितीतनं मी हे सर्व केलेलं आहे. माझ्या तमाम माता भगिनींना माझी विनंती आहे की आपलं नातं कायम राहिलं पाहिजे या भावनेतनं मी यात्रा करत आहे. तुमचा माझ्या पाठीशी आशीर्वाद राहू द्या, अशीच साथ राहू द्या अशी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तीर्थक्षेत्र म्हटलं आणि तीर्थस्थान म्हटलं तर फक्त तो तीर्थस्थान पुरताच मर्यादित राहत नाहीये. तीर्थक्षेत्र काय असतो? जीवनामध्ये ज्यावेळी आपण थकून जातो, जीवनातल्या ज्या गोष्ट आणि वेदना होतात त्यावेळी ह्या जीवनाच्या पलीकडे पण देखील काहीतरी भावना आहेत आणि मन शांती करण्यासाठी आणि ती आराधना आणि करत असताना एका प्रकारे मोक्ष पाहण्यासाठी आपण त्या त्या तीर्थस्थानकडे जाण्याचं काम करतो आणि नतमस्तक होत असताना आपण काय मागतो? जीवनामध्ये सुख आणि समृद्धी लाभो एवढीच अपेक्षा आपण व्यक्त करतो. तर संदीपजी, तुम्ही आम्हाला फक्त तीर्थस्थान करून देत नाही आहात, तर जीवनामध्ये सुख आणि समृद्धी मिळवून घेण्याचा भाग्य आम्हाला मिळवून देतात. त्याबद्दल मी तुमचा मनापासून अभिनंदन आणि कौतुक करतो. ही संस्कृती भारताची आहे, त्याचा जोपासना करणं काम केलं पाहिजे आणि त्या संस्कृतीच्या माध्यमातून माझ्या विभागातल्या लोकांना, माझ्या आई भगिनींना त्याचा जास्तीत जास्त फायदा कसा मिळवून देता येईल हे बघण्याचा जर प्रामाणिक प्रयत्न जर कोण करत असेल तर हो, आम्ही हा सामाजिकरण करण्यातूनच राजकारण करतोय. कारण आम्हाला आमच्या पक्षाने स्पष्टपणे सांगितलेलं आहे की समाजामध्ये राजकारण करायचं असेल तर 80% समाजकारण करा आणि 20% राजकारण करा. संदीपजी, तेच कार्य तुम्ही आज या कार्यक्रमाच्या माध्यमातून करतात, या गोष्टीचा निश्चितपणे आनंद व्यक्त करावा तेवढं कमी आहे. मी आपल्याला गवाही देऊ इच्छितो की या माता भगिनीचा आशीर्वाद राहिलात तर तुम्ही देखील आगामी काळामध्ये महानगरपालिकेमध्ये गेल्याशिवाय राहणार नाही, हा आत्मविश्वास मी आणि जर का महाकाल
आज ही फेटा घातलेली व्यक्ती बसले, परंतु ती वाटते का हो की ती एवढा खर्च करून सुद्धा तिला गर्व दिसतोय का? दिसतोय का? नाही, कारण त्यांचे पाय जमिनीवरती अजूनही आहेत. ज्यांनी आपली जीवनाची सुरुवात एक भाजी विक्रेता म्हणून केली, परंतु ती करत असताना त्यांना कुठेतरी जाणीव होत होती की आपल्याला अजूनही व्यवसाय करायला हवा आणि तो व्यवसाय करण्याचं स्वप्न ते बघत होते उघड्या डोळ्यांनी. कसं म्हणते मी उघड्या डोळ्यांनी, कारण झोपेत आपण स्वप्न बघतो ती पुरी करता येत नाहीत, परंतु जेव्हा आपण उघड्या डोळ्यांनी स्वप्न बघतो तेव्हा मात्र ती पूर्ण करण्यासाठी आपण अतोनात प्रयत्न करतो. कारण ती स्वप्न पूर्ण करायची असेल तर नुसतं स्वप्न बघून चालत नाही, तर त्याच्या मागे मेहनत घ्यावी लागते, अतिशय कष्ट करावे लागते. आणि ते करत करत असताना त्यांना जाणीव झाली की भाजी विक्रेतामधून जो होणारा नफा आहे तो पुरेसा नाहीये, तर त्यासाठी अजून काहीतरी केलं पाहिजे.
रमेश भाऊंना आपण पुणे शहरामध्ये श्रावण बाळ म्हणायचो आणि आता संदीप शेठच्या माध्यमातून एक दुसरा श्रावण बाळ या खडकवासला विधानसभा मतदारसंघाला मिळाला असं म्हटलं तर वावगं होणार नाही, कारण सातत्याने संदीप शेठच्या ट्रिपा चालू आहेत आणि आता ही उज्जैनची ट्रिप अतिशय मोठ्या प्रमाणात होतीये. खरं तर एवढं मोठं प्रेम रमेश भाऊ नंतर मला वाटतं खडकवासल्यात संदीप शेठ तुमच्याच पाठीमागे उभं राहिले असेल. आणि आता आपण सर्वजण पाहतोय, महाराष्ट्रात नव्हे तर बिहारमध्ये सुद्धा ज्या ज्या ठिकाणी लाडक्या बहिणी पाठीशी उभ्या राहतात त्या ठिकाणी भावाला यश 100% मिळतं. आणि आज संदीप भाऊच्या माध्यमातून आम्हा शिवसैनिकांना एक चांगली प्रेरणा मिळते की ग्रामीण भागामधून आज पहिल्यांदाच खडकवासला हा भाग पुणे महानगरपालिकेमध्ये निवडणुकीला सामोरे जातो आणि निवडणुकीला सामोरे जात असताना अनेक दिग्गज या ठिकाणी आहेत, परंतु आम्हाला अभिमान आहे संदीप शेठ तुमचा की तुम्ही आमच्या शिवसेनेचा ढाण्या वाघ या ठिकाणी या खडकवासला विधानसभा मतदारसंघामध्ये काम करताय आणि तुमचं हेच काम अशाच पद्धतीने चालू असावं आणि तो दिवस लवकर लवकरच ठरेल.
महाकालेश्वर उज्जैनची यात्रा आमच्या महिला भगिनींना, माता भगिनींना उज्जैनला घेऊन जाण्याचं एक श्रावण बाळ म्हणून जे सत्कार्याचं काम आमचे संदीप मते ज्यांनी उपसरपंच म्हणून या गावामध्ये चांगलं काम केलं, सर्व माता भगिनी, जनता, युवक यांची काळजी घेताना शिवसेनेच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचलेत आणि एक श्रावण बाळ म्हणून आपल्याला देवदर्शन करण्याचं सत्कार्याचं काम या ठिकाणी करतायत. त्यांना मी शिवसेनेच्या वतीनं, तमाम खडकवासला गावकऱ्यांच्या वतीनं शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद.